हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून खमंग खुसखुशीत गोड पुऱ्या करणार आहोत. आषाढ महिना चालू आहे आणि लवकरच आपल्या सगळ्यांच्या लाडक्या श्रावणाचंही आगमन होत आहे आणि बाहेर कधी जोरात तर कधी रिमझिम असा पाऊस चालूच आहे. आणि अशा छान वातावरणात जर आपल्याला गोड खावंसं वाटत असेल तर अशा गोड पुऱ्या कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात तुम्ही बनवून खाऊ शकता, खूप छान होतात. गोड पुऱ्यांसाठी आपल्याला इथे लागणार आहे 2.5 वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये पाव वाटी हा बारीक रवा घालून घ्यायचा. ह्या वाटीने मी सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. आपण इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये 1 वाटीच पाणी घालायचं आणि गॅसवर गूळ विरघळेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर थंड करून घ्यायचं आणि नंतरच पीठ मळायला घ्यायचं. आता या पिठामध्ये पाव वाटी कडकडीत गरम केलेलं साजूक तूप घालायचं आहे. चमच्याने झालं तर हे तूप 2 ते 3 चमचेच घालायचं, त्यापेक्षा जास्त नाही. आणि तुपाऐवजी तुम्ही 2 ते 3 चमचे तेल घातलं तरी चालेल, मात्र गरम करूनच घालायचं. गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर अशा पद्धतीने हाताने चांगले पिठाला चोळून घ्यायचे आहे. मी इथे सगळेच तूप घातलेलं आहे आणि मुटका होईपर्यंत पिठाला व्यवस्थित तूप किंवा तेल चोळून घ्यायचं. यामुळे आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या खुसखुशीत होतात. आता यामध्ये 4 ते 5 हिरवी वेलची, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अगदी एक छोटासा जायफळाचा तुकडा घेतलेला होता, त्यामध्ये 2 चमचे साखर घालून बारीक करून घेतले आणि हे व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करायचं. यामुळे आपल्या कापण्यांना किंवा पुऱ्यांना खूप छान चव येते. गुळाचं पाणी थंड झालेलं आहे आणि आता पिठामध्ये थोडं थोडं घालून घ्यायचं, एकदम नाही घालायचं. पीठ मळताना जेवढं लागेल तेवढंच पाणी घालायचं आहे. पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला इथे पीठ घट्टच हवं आहे आणि हे पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर चुकून तुमच्याकडून पाणी जास्त झालं तर त्यामध्ये तुम्ही थोडेसे पीठ मिक्स करू शकता, पण अगोदरच योग्य प्रमाण घेतलं तर कधीही चांगलं, पुऱ्या खूप छान होतात. अशा पद्धतीने पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि हे पीठसुद्धा जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेचच पुऱ्या तयार करायला घ्यायच्या आहेत. दोन्ही हाताने व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. अशी मोठी पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे.
आणि पुन्हा त्यावर लाटण्याने दाबून घ्यायची, लाटून घ्यायची आहे, म्हणजे खसखस तळताना बाहेर निघत नाही. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण खसखस लावून घेणार आहोत आणि लाटणे फिरवून घेणार आहोत. खसखस लावल्यामुळे पुरीची चव अजून छान लागते आणि दिसायला सुद्धा ते छान दिसतात. खसखशीऐवजी तुम्ही तिळाचा वापर इथे केला तरी चालेल. आणि छोट्या झाकणीच्या साहाय्याने किंवा छोट्या वाटीच्या साहाय्याने पुऱ्या पाडून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपण पुऱ्या बनवून घेणार आहोत. आणि एका पोळीच्या आपण कापण्यासुद्धा इथे बनवून घेतलेल्या आहेत. आता लगेचच तेलामध्ये तळून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली ही पुरी झालेली आहे आणि दोन्ही बाजूनी सोनेरी रंगावर व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. अशा सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. या पुऱ्या प्रवासासाठी आपण नेऊ शकतो, मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकतो. शेंगदाण्याच्या खोबऱ्याच्या चटणीसोबत ह्या पुऱ्या खूप छान लागतात, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि असं योग्य प्रमाण घेऊन जर पुऱ्या केल्या तर पुऱ्या खमंग, खुसखुशीत आणि चविष्ट होतात. जर तुम्हाला कुडकुडीत पुरी हवी असेल तर पुरी पातळ लाटायची आणि जर खुसखुशीत हव्या असतील तर आपण जशा लाटल्या होत्या तशाच लाटून घ्यायच्या आणि खूप जाडही नाही लाटायच्या. आणि पुऱ्या तळताना गॅस फुल नाही करायचा, नाहीतर पुऱ्या लगेचच लाल होतील, काळपट रंग येईल त्यांना आणि आतमध्ये कच्च्या राहतील. म्हणून थोडासा कमी गॅस करायचा आणि कमी गॅसवरच आपल्याला ह्या पुऱ्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने आपण पुऱ्यासुद्धा तळून घेणार आहोत सगळ्या आणि ज्या कापण्या बनवलेल्या आहेत त्यासुद्धा आपल्याला अशा सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता इथे मी कापण्यासुद्धा छान तळून घेतलेल्या आहेत आणि खमंग खुसखुशीत पुऱ्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझी ही गोड पुरींची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि माझ्या सखीच किचन मीनाक्षी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. रेसिपी पाहिल्यावर एक तर लाईक हवाच. Thank you. Bye.